जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती 2022-23मध्ये आज आपण कोणत्या जिल्ह्यामध्ये, कोणत्या घटकामध्ये, कोणत्या SRPFमध्ये, कोणत्या कारागृहामध्ये किती अर्ज आले, चालकसाठी किती आले, शिपायासाठी किती आले, SRPFसाठी किती आले हे बघणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. हा व्हिडिओ क्रमांक 4 आहे. आतापर्यंत आपण 3 व्हिडिओमध्ये फॉर्म दाखवलेले आहे विद्यार्थी मित्रांनो आणि एकाही व्हिडिओमध्ये आपण फेक बातमी दिलेली नाही आहे विद्यार्थी मित्रांनो. बाकी चॅनल तुम्हाला माहिती आहे की फक्त इतके फॉर्म आले आहे, तितके फॉर्म आले आहे असे दाखवत आहे, पण फॉर्म दाखवत नाही आहे तुम्हाला. पण आपण एकमेव चॅनल आहे विद्यार्थी मित्रांनो की तुम्हाला फॉर्मसहित तुम्हाला दाखवत आहे विद्यार्थी मित्रांनो. तर त्यासाठी व्हिडिओ नक्की लाईक करायचा आहे, व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि सर्वांनी फॉर्म पाठवायचे आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याचा फायदा तुम्हाला होणार आहे विद्यार्थी मित्रांनो, बाकी कोणाला होणार नाही आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, या घटकामध्ये खूप जास्त प्रमाणात फॉर्म पडत आहे विद्यार्थी मित्रांनो जागेच्या मानाने. आणि एक आणखी घटक आहे की तिथे जागा जास्त असून सुद्धा फॉर्म एकदम निम्मे पडत आहे विद्यार्थी मित्रांनो. बोटावर मोजण्यासोगते फॉर्म पडत आहे, जागा भरपूर आहे पण फॉर्मच पडत नाही आहे विद्यार्थी मित्रांनो. ते दोन घटकसुद्धा बघणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. आज आपण या घटकामध्ये, या व्हिडिओमध्ये 3 घटकाची माहिती आणलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. आपण खूप साऱ्या याचीसुद्धा माहिती आणू शकतो विद्यार्थी मित्रांनो दुसऱ्यांची कॉपी करून, पण विद्यार्थी मित्रांनो आपण तसे काम करत नाही. मघाशी एका विद्यार्थ्यांनी कमेंट केले होते की सर सर्वचे सर्व 36 जिल्ह्यामधील पूर्णच्या पूर्ण घटकामधील तुम्ही व्हिडिओ का बनवत नाही? तर मित्रा, फॉर्म जेवढे येईल तेवढेच आपण तुम्हाला अपडेट देत असतो, कोणतीही फेक बातमी देत नसतो. आणि तुला इतकंच वाटते तर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही स्वतः फॉर्म भरा आणि स्वतः मला पाठवा, मी अपडेट देईल, कारण की मी फेक बातमी देत नसतो हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे. तर चला आपण 3 घटकाची माहिती घेणार आहोत. त्याआधी विद्यार्थी मित्रांनो आपला मोबाईल नंबर घेऊन घ्या. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, ही सिरीज जर तुम्हाला सुरू ठेवायची असेल, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती फॉर्म आलेले आहे ही सिरीज जर तुम्हाला सुरू ठेवायची असेल तर ही सर्व काही तुमच्या हातामध्ये आहे, कारण की तुम्ही फॉर्म पाठवाल तेव्हाच आपल्याकडे ही सिरीज चालू राहणार आहे विद्यार्थी मित्रांनो, नाहीतर ही सिरीज तशीच बंद होणार आहे. कारण की तुम्ही जर फॉर्म नाही पाठवाल तर मी व्हिडिओ कसा बनवणार आहे, कारण की माझ्याकडे इतके फॉर्म नाही आहे आणि माझ्याकडे इतके फॉर्म असते तर मी डेली बनवलेलं असतं विद्यार्थी मित्रांनो. म्हणून बघू शकता बाकी जणांचे 6 6 7 7 व्हिडिओ होऊन गेले, पण आपला फक्त चौथा व्हिडिओ, कारण की आपण कोणतीही फेक बातमी देत नसतो विद्यार्थी मित्रांनो. तर सर्वांनी बिंदास आपल्या नंबरवर पाठवायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे 9665310334 या नंबरवर तुम्हाला व्हॉट्सअप करायचा. फॉर्मचा स्क्रीनशॉटसुद्धा चालणार आहे आपल्याला फॉर्म. आणि काही काही विद्यार्थी फक्त मला व्हॉट्सअपला सर माझा फॉर्म क्रमांक इतका आहे फक्त मेसेज करतात. तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला असे सुद्धा मी मेसेज दाखवणार आहे विद्यार्थी मित्रांनो या व्हिडिओमध्ये, कारण की खूप विद्यार्थी आपल्याला भ्रमात ठेवतात की इतके फॉर्म आलेले आहे आणि त्याची सच्चाईसुद्धा आपल्याला आपण खरी परिस्थितीसुद्धा सांगणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. कारण की मुंबईमध्ये अशी अफवा उडत आहे की 25,000च्या वर फॉर्म गेलेले आहे. जवळपास विद्यार्थी मित्रांनो तिथे फक्त 20 ते 18 हजारच फॉर्म गेलेले आहे. त्याचीसुद्धा आपण सत्यता पडताळणार आहोत. ज्यांनी फॉर्म भरलेला असेल त्यांनी नक्की पाठवायचा आहे. ठाणेलासुद्धा एक अफवा उडलेली होती, पण विद्यार्थी मित्रांनो त्याचीसुद्धा आपली खरी माहिती आज आपण घेऊन आलेलो आहे. तिथेसुद्धा खूप कमी फॉर्म पडलेले आहे आणि एक घटक आहे जिथे सर्वात जास्त फॉर्म पडत आहे तो घटकसुद्धा आणलेला आहे. तर चला आपण ते बघूया आणि नंबर सर्वांनी सेव्ह करून घ्या. व्हॉट्सअप क्रमांक आहे आपला, सर्वांनी फॉर्म पाठवायचे आहे. ठीक आहे, 9665310334 या क्रमांकावर तुम्ही आपला JS studio म्हणून सेव्ह करू शकता. विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला आपल्या ग्रुपमध्ये सुद्धा ॲड केलं जाईल. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, हा आहे चंद्रपूर पोलीस शिपाई या पदासाठी आणि इथे एवढ्या प्रमाणात फॉर्म पडत आहे. दिवसाचे जवळपास इथे 250 ते 200 प्रमाणात फॉर्म पडत आहे आणि जसे जसे दिवस वाढेल इथे मल्टिप्लाय होणार आहे 2च्या स्पीडनं 3च्या स्पीडनं. तर पहा इथे चंद्रपूर हा फॉर्म विद्यार्थी मित्रांनो केव्हा भरलेला आहे तर बघू शकता 15 तारखेला 14 वाजून 59 मिनिटे इतक्या वाजता भरलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे 3 वाजता हा फॉर्म भरलेला आहे दुपारच्या वेळेस, इतकं लक्षात ठेवा. आणि पोलीस कॉन्स्टेबल या पदासाठी भरण्यात आलेला आहे SP Chandrapur आणि 1457 अर्ज क्रमांक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो आपण बघू शकता 1457 जागेची संख्या खूप कमी असल्यामुळे तरी पण विद्यार्थी मित्रांनो इथे फॉर्मची संख्या जर पाहायला गेलो तर भरपूर अशा प्रमाणात इथे फॉर्म पडलेले आहे. 1457 अर्ज क्रमांक पडलेला आहे. कधीपर्यंत? 15 तारखेपर्यंत. त्यानंतर बघा ठाण्याची सुद्धा आपण माहिती आणलेली आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो ठाणे शहर बघू शकता, इथे ठाणे सिटी पदाचं नाव बघू शकता पोलीस कॉन्स्टेबल आणि इथे बघू शकता अर्ज क्रमांक फक्त 1408. जागेची संख्या बघितली तर खूप सारी आहे, चंद्रपूरपेक्षा जास्त असून विद्यार्थी मित्रांनो इथे फॉर्म हे कमी गेलेले आहे. आणि टोकन नंबर सुद्धा पाहून घ्या फक्त 2237. काही विद्यार्थ्यांनी खूप अफवा फैलवली होती की 22,000 30,000 ठाणेला फॉर्म गेलेले आहे, फक्त 1408 फॉर्म गेलेले आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर पोलीस कॉन्स्टेबल या पदासाठी पुणे प्रिझन म्हणजेच कारागृहासाठी 5819 इतका टोकन नंबर आहे आणि बघू शकता फक्त 3843 इतके फॉर्म गेलेले आहे. म्हणजेच टोकन नंबर आणि फॉर्ममध्ये जवळपास 500 ते 2000 इतका फरक दिसतो आहे तुम्हाला. ठाणेमध्ये जर चेक केलं तर आपण विद्यार्थी मित्रांनो इथे जवळपास 800 फॉर्म म्हणजे 800 क्रमांकाचा 800 फॉर्म म्हणजे अर्ज क्रमांकाचा फरक आहे. म्हणजे 1408 हा अर्ज क्रमांक आहे आणि टोकन नंबर. काही काही विद्यार्थी टोकन नंबरला अर्ज क्रमांक समजते, पण विद्यार्थी मित्रांनो टोकन क्रमांकाचा आणि अर्जाचा काहीच संबंध नाही. टोकन क्रमांक आपण कधीही घेऊ शकतो आणि अर्ज क्रमांक तेव्हाच मिळतो आपल्याला जेव्हा आपलं पेमेंट हे सक्सेसफुली झालेलं असतं. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आता अफवा उडायला सुद्धा सुरुवात झालेली आहे की इतके अर्ज आले, तितके अर्ज आले, खूप अर्ज येत आहे, काही अर्ज खूप कमी प्रमाणात विद्यार्थी सोचून समजून अर्ज भरत आहे. त्याचं कारण म्हणजे की एकच फॉर्म भरायचा आहे त्यामुळे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हीसुद्धा विचार करून अर्ज भरा आणि बिंदास आपल्या ह्याच्यावर पाठवा, कारण की तुम्हाला जर आता तुम्ही जर आमची मदत कराल तर आम्ही 31 तारखेपर्यंत तुमची मदत करणार आहोत विद्यार्थी मित्रांनो, आणि त्याचा फायदा तुम्हाला होणार आहे. 9665310334 या नंबरवर बिंदास तुमचा फॉर्म पाठवा, स्क्रीनशॉटसुद्धा चालणार आहे. कृपया करून मला व्हॉट्सअपला मेसेज करून पाठवू नका की सर माझा अर्ज क्रमांक इतका आहे, मी तुम्हाला त्याचेसुद्धा स्क्रीनशॉट दाखवतो. तर बघू शकता आपण विद्यार्थी मित्रांनो स्क्रीनवर या विद्यार्थ्याने मला मेसेज करून हा टोकन नंबर पाठवलेला आहे. टोकन नंबर बघू शकता 1193 आहे. महापोलीस is a token number वगैरे, please make your payment through online असं पाठवलेलं आहे आणि यांनी पेमेंट केलेलं नाही आहे. तर बघा याचा टोकन क्रमांक 1193 आहे. मी याला घटक विचारायचं विसरलो, पण ठीक आहे, यांनी पाठवलेलं आहे. तर असं कृपया पाठवू नका. एक आणखी दाखवतो तुम्हाला. त्यानंतर बघा या विद्यार्थ्याने मला पाठवलेलं आहे, डायरेक्ट त्याने काय पाठवलेलं आहे, सुरुवातीला विचारलं सिंधुदुर्गला किती फॉर्म आलेले आहे ड्रायव्हरला, मी म्हटलं अपडेट नाही आहे. आणि त्यानंतर बघा याने मला नागपूरचा अर्ज क्रमांक पाठवलेला आहे त्याने 3700. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा विद्यार्थ्यांपासून सावध राहा किंवा अशा अफवांपासून सावध राहा. किती खरं किती खोटं. त्याला मी फॉर्म पाठव म्हटलं, बघा इथे खाली लिहिलं आहे फॉर्म पाठव म्हणून, तर त्यांनी मला फॉर्म पाठवलेला नाही. बघा त्याने डबल टिक पण झालेला, त्यांनी चेक पण केलं, पण त्याने फॉर्म पाठवलेला नाही आहे. तर एक सांगायची एकच गोष्ट आहे की विद्यार्थी मित्रांनो, फेक बातम्यापासून दूर राहा आणि फेक बातमी तुम्हीसुद्धा फैलवू नका. धन्यवाद.